नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण शिकत आहोत मराठी व्याकरण. कोणतंही व्याकरण, कोणतीही भाषा शिकायच्या आधी ती भाषा कशी बनते ते शिकणं फार महत्त्वाचं आहे. तर भाषा म्हणजे अक्षरांच्या समूहाला आपण शब्द म्हणतो आणि शब्दांच्या समूहाला वाक्य म्हणतो. पण तो शब्दांचा समूह अर्थपूर्ण पाहिजे, म्हणजेच अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला काय म्हणतात? वाक्य असे म्हणतात. नाही तर दोन तीन असे शब्द टाकले, फूल, पुष्प, सुमन, वनिता, तर ते वाक्य होत नाही. हेही शब्दांचा समूह आहे, पण अर्थपूर्ण अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला काय म्हणतात? वाक्य. तर हे मी इथे वाक्य दिलेलं आहे, मी पुस्तक वाचतो असं हे एक मी वाक्य लिहिलेलं आहे. त्याच्यातून आपण शिकणार आहोत कर्ता, कर्म आणि क्रियापद. आलं लक्षात? मी हा कर्ता आहे, पुस्तक हे कर्म आहे आणि वाचतो हे काय आहे? क्रियापद आहे. आलं लक्षात? कोणत्याही वाक्यामध्ये क्रियापद अत्यंत महत्त्वाचं असतं. का बरं? कारण त्याच्यावरून आपल्याला क्रिया कळते, त्याच्यावरून वाक्याचा अर्थ पूर्ण होतो आणि त्याच्यावरून वाक्य पूर्ण होते. म्हणून क्रियापद अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ही क्रिया कोण करत आहे? तो कर्ता. कर्ता म्हणजे करणारा. आलं का लक्षात? कर्ता म्हणजे करणारा, करता, करणारा, तो कर्ता. मग ही क्रिया कोण करत आहे किंवा ही क्रिया अ, कोणामुळे घडत आहे? वाक्याचा मुख्य कोण आहे? मी, तो कर्ता. आणि कर्म म्हणजे काय? तर कर्ता ही क्रिया जी आहे ती कोणावर करत आहे? तर कर्मावर. कर्म कसं वाक्यातलं ओळखायचं? तर ज्यावेळी क्रियापद कर्त्याला काय असा प्रश्न विचारतो आणि जे उत्तर येते ते उत्तर म्हणजे कर्म असते. मी वाचतो काय? पुस्तक. आलं का लक्षात? एकदम सोपी पद्धत आहे. कर्म कसं ओळखायचं? ज्यावेळी कर्त्याने क्रियापदाला काय असं प्रश्न विचारल्यावर जे उत्तर येते ते उत्तर म्हणजे कर्म असते. मी पुस्तक वाचतो. तुम्हाला आता हे समजलं असेल नक्कीच चांगलं. कर्ता म्हणजे अ, वाक्यातला कोणत्या शब्दाला कर्ता म्हणतात? जो मुख्य असतो वाक्याचा, ज्याच्यावर क्रिया घडली जाते तो कर्ता. पुस्तक हे कर्म आहे ज्याच्यावर क्रिया घडली जाते, म्हणजे अ, कर्त्याने क्रियापदाला प्रश्न विचारल्यावर काय हे उत्तर मिळते ज्या शब्दामुळे तो कर्म. आणि क्रियापद म्हणजे वाक्याच्या शेवटी येतो, वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, आपल्याला कोणती क्रिया घडत आहे ते कळते. आलं लक्षात? तर आता हे दुसरं वाक्य दिलं, मी पुस्तक वाचत आहे किंवा मी पुस्तक वाचत होतो. आलं लक्षात? आहे ह्याच्यावरून आपल्याला काळ कळतोय, हा वर्तमान काळ. होतो ह्याच्यावरून आपल्याला भूतकाळ, म्हणजे क्रिया कोणत्या काळात घडत आहे याचा आपल्याला बोध होतो. बघा हा, पण मी हे वाक्य कसं लिहिलंय? वरती नुसतं वाचतो लिहिलंय, खाली काय लिहिलंय? वाचत आहे. म्हणजे वाक्याचं मुख्य क्रियापद हे मुख्य क्रियापद आहे, त्याच्यावरून आपल्याला क्रिया कळते आहे. वाचतो, वाचण्याची क्रिया.
पण हे जे आहे आहे हे त्याला सहाय्यकारी क्रियापद आहे, म्हणजे त्याला सहाय्य करत आहे. नुसतंच वाचत लिहिलं, मी पुस्तक वाचत आहे किंवा होतो लिहिलंच नाही तर वाक्याचा पूर्ण अर्थ कळत नाही. मी पुस्तक वाचत, मी पुस्तक वाचत आहे किंवा मी पुस्तक वाचत होतो, मग हे जे शब्द आहे ते काय करत आहे, त्याला अर्थपूर्ण करण्यासाठी सहाय्य करतायत, मदत करतायत, म्हणून त्यांना सहाय्यकारी क्रियापद असे म्हणतात. आता दुसरं अजून एक वा-, उदाहरण दिलेलं आहे मी समजण्यासाठी. चिमणी दाना टिपते. कर्ता हा कोणी असू शकतो, म्हणजे प्राणी, पक्षी, पुरुष, कोणतीही वस्तू सुद्धा कर्ता असतो. चिमणी दाना टिपते, तर चिमणी हे या वाक्यातला कर्ता आहे, टिपते हे क्रियापद आहे. चिमणी काय टिपते? दाना, म्हणून दाना हे काय आहे? कर्म. हर्षदला गाणे आवडते, हर्षदला क्रियापद आहे, सॉरी हर्षदला कर्ता आहे, आवडते क्रियापद आहे. तर हर्षदला काय आवडते? गाणे. मग गाणे हे काय आहे? वाक्यातलं कर्म आहे. तर ह्याच्यावरून आवडते, टिपते, वाचत आहे, वाचतो, ही जी क्रियापदे आहे त्या क्रियापदांवरून तुम्हाला काय कळतो आहे? क्रिया तर कळतेच आहे, परंतु तुम्हाला क्रिया कोणत्या वेळी घडत आहे त्याचा सुद्धा बोध होतो आहे. म्हणजे याच्यावरून तुमच्या लक्षात आलं, आज मी तुम्हाला काळ ओळखायला शिकवणार आहे. काळ म्हणजे काय, काळाचे प्रकार किती आहेत आणि काळ काळ म्हणजे काय आणि काळाचे प्रकार कोणते कोणते आहेत, हे सगळं आपण आजच्या तासाला शिकणार आहोत. आधी पाहूया आपण काळाची व्याख्या. वाक्यात दिलेल्या क्रियापदावरून जसं क्रियेचा बोध होतो, जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, क्रियापदावरून आपल्याला क्रियेचा बोध तर होतोच, परंतु क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचा सुद्धा बोध होतो, त्यालाच काय म्हणतात? काळ. तर आपण शिकूया काळाचे प्रकार. काळाचे तीन प्रकार आहेत. एक वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ आणि तिसरा भविष्यकाळ. वर्तमान काळ म्हणजे आज, भूतकाळ म्हणजे काल आणि भविष्यकाळ म्हणजे उद्या. वर्तमान काळ म्हणजे क्रिया आता घडत आहे, त्याला वर्तमान काळ म्हणतात. म्हणजे क्रिया आज घडते, आज, त्याला काय म्हणतात? वर्तमान काळ. भूतकाळ म्हणजे क्रिया घडून गेलेली आहे, त्याला काय म्हणतो आपण? भूतकाळ. आणि भविष्यकाळ म्हणजे क्रिया घडणार आहे, त्याला काय म्हणतात? भविष्यकाळ. तर हे झाले वर्तमान काळ आज, भूतकाळ काल, भविष्यकाळ उद्या. आलं लक्षात तुम्हाला? भूतकाळ म्हणजे काय, वर्तमान काळ म्हणजे काय आणि भविष्यकाळ म्हणजे काय. आता हे जे काळ आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, ह्यांचे परत उपप्रकार पडतात, ते आपल्याला आज शिकून घ्यायचे आहेत. तर वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ तिघांचेही काळ बघूया. मी तुम्हाला तिघांची व्याख्या सांगितली. वर्तमान काळ म्हणजे आता घडत आहे जी क्रिया, तिला वर्तमान काळ म्हणतात. भूतकाळ म्हणजे जी घडून गेलेली क्रिया आहे आणि भविष्यकाळ म्हणजे काय सांगितलं तुम्हाला मी, जी क्रिया घडणार आहे तिला आपण भविष्यकाळ म्हणतो. तर ह्या तिघांचेही परत उपप्रकार आहे, तिघांचे उपप्रकार सेम आहे, त्यामुळे वेगळे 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 पाठ करायची गरज नाही. तिघांचे कोणते उपप्रकार आहे तर साधा वर-, वर्तमान काळाचे चार प्रकार, साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ. हे झाले वर्तमान काळाचे चार उपप्रकार. तसेच भूतकाळाचे पण चार उपप्रकार आहेत, साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ आणि रीती भूतकाळ. भविष्यकाळाचे पण तसेच चार सेम, तिघांचेही समानच आहेत उपप्रकार, साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ. आता हे ओळखायचे कसे? तुम्हाला ज्यावेळी परीक्षेला प्रश्न विचारला जातो त्यावेळी काळ कोणता एवढंच विचारला जात नाही, तर ते काळाचे उपप्रकार पण तुम्हाला सांगायला लागतात. म्हणजे साधा वर्तमान काळ आहे की अपूर्ण भूतकाळ आहे ते सुद्धा ओळखायला लागते. तर ते आज आपण अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशा पद्धतीने शिकूया. फक्त नीट लक्ष द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला लगेचच सगळं समजून जाईल. मी तिन्ही मुद्दाम एकत्र लिहिलेला आहे कारण लगेचच लक्षात येईल. आता पहिलं जे वाक्य आहे कृष्णा क्रिकेट खेळतो, हे साध्या वर्तमान काळाचं आहे. साधा वर्तमान काळाचे हे उदाहरण दिलंय मी, काय कृष्णा क्रिकेट खेळतो. आता हे साधा वर्तमान काळ म्हणजे ह्याच्यामध्ये जी क्रिया दाखवली जाते म्हणजे त्याच्यामध्ये खेळतो असं सांगितलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये, अ, वर्तमान काळ ते समजलं, पण ते पूर्ण आहे अपूर्ण आहे नाही, त्याची एक साधी क्रिया त्याच्यातून कळते की, अ, कृष्णा क्रिकेट खेळतो. हा झाला साधा, अ, वर्तमान काळ. अपूर्ण कोणता, तर ती वर्तमान काळातली पण क्रिया अपूर्ण म्हणजे खेळण्याची क्रिया चालू आहे असं. कृष्णा क्रिकेट खेळत आहे म्हणजे त्याची खेळण्याची क्रिया पूर्ण झालेली नाही, म्हणजे अपूर्ण शब्दावरूनच कळते क्रिया अपूर्ण, त्याला चालू पण म्हणतात हा, चालू म्हणजे क्रिया चालू आहे किंवा क्रिया अपूर्ण आहे. तिसरं म्हणजे पूर्ण, वर्तमान काळातच पण क्रिया आताच पूर्ण झालेली आहे, त्याला पूर्ण वर्तमान काळ असे म्हणतात. म्हणजे कृष्णा क्रिकेट खेळला आहे, खेळला आहे, आहे हे क्रियापद आपल्याला वर्तमान काळ दाखवते. आलं लक्षात? तर तीन काळ सांगितलं तुम्हाला. साधा म्हणजे ह्याच्यातून म्हणजे रोजची क्रिया कळते आपल्याला, कृष्णा क्रिकेट खेळतो. अपूर्णमध्ये क्रिया अपूर्ण आहे किंवा चालू आहे, कृष्णा क्रिकेट खेळत आहे. पूर्णमध्ये काय कळलं आपल्याला, क्रिया पूर्ण झाली आहे पण ती नुकतीच पूर्ण झाली आहे की कृष्णा क्रिकेट खेळला आहे. आणि चौथा आहे रीती वर्तमान काळ, म्हणजे ह्याच्यातून एक रीत दाखवली जाते की कृष्णा म्हणजे दररोज घडणारी जी घटना आहे त्याला रीती असं म्हणतात. मग रीती वर्तमान काळामध्ये काय ना, कृष्णा दररोज क्रिकेट खेळतो, म्हणजे ह्याच्यामध्ये दररोज, रोज हे शब्द येतात, त्यालाच काय म्हणतात रीती वर्तमान काळ, रीत दाखवली जाते. माझ्या मते तुम्हाला हे चारही, अ, प्रकार जे आहेत वर्तमान काळाचे ते समजले असतील. पुढे पाहूया भूतकाळ, साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ आणि रीती भूतकाळ. आता साधा भूतकाळमध्ये बघूया हा, जसं इथे कृष्णा क्रिकेट खेळतो हे आलं, तसंच इथे काय आलं, कृष्णा क्रिकेट खेळला, कृष्णा क्रिकेट खेळला. अपूर्णमध्ये काय, म्हणजे भूतकाळामध्ये ही क्रिया चालू होती, पूर्ण झालेली नव्हती, म्हणून ते अपूर्ण किंवा चालू भूतकाळ. कृष्णा क्रिकेट खेळत होता, खेळण्याची क्रिया त्याची पूर्ण झालेली नव्हती, कृष्णा क्रिकेट खेळत होता. तिसरा आहे पूर्ण, म्हणजे भूतकाळात पूर्ण झालेली क्रिया, कृष्णा क्रिकेट खेळला होता. आणि चौथा आहे रीती, म्हणजे रीत दाखवली आहे, कृष्णा दररोज क्रिकेट खेळत होता किंवा कृष्णा दररोज क्रिकेट खेळत असे, दोन्ही बरोबर आहे. होता हे सुद्धा भूतकाळी क्रियापद आहे आणि असे हे सुद्धा भूतकाळी क्रियापद आहे. तिसरं बघूया, साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ. साधा भविष्यकाळाचं वाक्य बघूया आपण, उदाहरण, कृष्णा क्रिकेट खेळेल. अपूर्णमध्ये पाहूया, कृष्णा क्रिकेट खेळत असेल, भविष्यकाळात घडणारी क्रिया आहे, कृष्णा क्रिकेट खेळत असेल. पूर्णमध्ये काय, तर भविष्यकाळात पूर्ण झालेली क्रिया, कृष्णा क्रिकेट खेळला असेल. आणि रीती दाखवली आहे, कृष्णा दररोज क्रिकेट खेळेल. एकच वाक्य घेतलेलं आहे मी मुद्दाम तुम्हाला समजण्यासाठी, का ह्याच्यावरून तुमच्या चटकन लक्षात येईल, कारण मी क्रियापद पण तेच वापरलेलं आहे, नाव पण तेच घेतलेलं आहे, कर्म पण तेच घेतलं आहे, त्याच्यावरून तुमच्या चटकन लक्षात येईल की साधा, पूर्ण, अपूर्ण आणि रीती हे कसं ओळखायचं. पहा आता ही मी तुम्हाला उदाहरणं एकदा वाचून दाखवली. आता सांगते तुम्हाला मी, जेव्हा साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळ असतो त्यावेळी जे क्रियापद आहे ते मूळ क्रियापद लावलेलं आहे, त्याला सहाय्यकारी क्रियापद जोडलेलं नाही, लक्षात घ्या. कृष्णा क्रिकेट खेळतो, डायरेक्ट मूळ क्रियापद लावलंय. कृष्णा क्रिकेट खेळला आणि कृष्णा क्रिकेट खेळेल. लक्षात आलं असेल तुमच्या की ह्याला सहाय्यकारी म्हणजे साध्या वर्तमान, साध्या काळात वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ काही असू दे, साध्या काळाला आपण सहाय्यकारी क्रियापद जोडत नाही. आलं लक्षात? म्हणून मी एकच उदाहरण सगळ्यामधून फिरवलेलं आहे, म्हणजे तुमच्या नीट लक्षात येईल. दुसरा जो घेतलाय मी अपूर्ण, अपूर्णमध्ये काय आहे, कृष्णा क्रिकेट खेळत आहे, कृष्णा क्रिकेट खेळत होता आणि कृष्णा क्रिकेट खेळत असेल. लक्षात आलं का? इथे तिन्ही मध्ये काय झालेलं आहे, सहाय्यकारी क्रियापद लागलेलं आहे. म्हणजे अपूर्ण काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद लागते, त्याच्याशिवाय वाक्य पूर्ण होणार नाही. म्हणजे खेळत आहे, खेळत असेल आणि खेळत होता. आलं का लक्षात? आता इथे इथे बघा त लागलेला आहे, म्हणजे जे मूळ क्रियापद आहे ना त्याला त. आता समजा इथे मुलगी असेल, कृष्णाच्या ऐवजी मी मुलगी, मुलीचं नाव घेतलं मिताली. मिताली क्रिकेट खेळत आहे, मिताली क्रिकेट खेळत होती आणि मिताली क्रिकेट खेळत असेल. आलं का लक्षात? इथे काय येतं? तच येतं. म्हणजे जरी मुलगा अनेक घेतलं तर काय येणार? मुलं क्रिकेट खेळत आहेत तरी तच राहते. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे अपूर्णमध्ये त हे म्हणजे सहाय्यकारी क्रियापदाच्या आधी जे मूळ क्रियापद येते, म्हणजे त्याचं जेव्हा धातू साधी, जास्त कठीण करत नाही मी, एवढं सांगते तुम्हाला, ते म्हणजे जे मूळ क्रियापद आहे त्याला त लागतो. खेळणे, खेळला, त्याला त लागून खेळत आहे, खेळत होता आणि खेळत असेल. ओके, पुढे जाऊया आपण पूर्ण वर्तमान काळामध्ये. कृष्णा क्रिकेट खेळला आहे, कृष्णा क्रिकेट खेळला होता आणि कृष्णा क्रिकेट खेळला असेल. लक्षात आलं असेल तुमच्या? इथे ला लागलेला आहे, जसं वरती त लागलं तसं इथे काय लागलंय? ला. मुलगा आहे, एक वचनी आहे, त्यामुळे ला लागलंय. अनेक घेतलं मी, कृष्णा एक मुलगा आहे, अनेक घेतलं. मुले, मुले क्रिकेट खेळली म्हणजे ला ली, अनेक असेल तर काय येणार? ल्या येतील. म्हणजे आपण आदराने कधी बोललो तर मुलगी आहे तर ली येणार, म्हणजे ला, ली, ल्या हे जे आहेत तेच धा म्हणजे शेवटी ह्या क्रियापदाच्या ह्याला जी जे लागतं ना धातुसाठी ती ला, ली, ल्या हे येतं कधी? पूर्णमध्ये. लक्षात आलं का? तिथे सांगितलं मी तच लागतो आणि इकडे ला, मुलगी असेल तर ली, अनेक असतील तर ल्या, आणि आदराने आपण वगैरे ले, ला, ली, ले, ल्या हे जे आहे ते मूळ क्रियापदाला लागते आणि सहाय्यकारी क्रियापद हे पूर्ण वर्तमान काळामध्ये सुद्धा लागतेच. आलं लक्षात? चौथं जे आहे रीती, म्हणजे जिथे रीत दाखवली जाते, पद्धत दाखवली जाते, रोजची घडणारी क्रिया त्याला काय म्हणतात? रीती वर्तमान काळ किंवा रीती भूतकाळ भविष्यकाळ. रीती. आता रीती काय? तर हा ओळखण्यासाठी अजून सोपा म्हणजे की तिथे दररोज, रोज, प्रत्येक दिवशी, म्हणजे रोज घडणारी क्रिया. सूर्य रोज उगवतो. आलं लक्षात? मग हे काय आहे? साधा किंवा रीती वर्तमान काळ. मग कृष्णा दररोज क्रिकेट खेळतो, कृष्णा दररोज क्रिकेट खेळत होता आणि कृष्णा दररोज क्रिकेट खेळेल. इथे मी दररोज हा एकच शब्द वापरला आहे. दररोजच्या इथे तुम्ही रोज, प्रत्येक दिवशी काही वापरू शकता, उत्तर तेच येणार आहे. आलं लक्षात? म्हणजे साधा वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ दोन्हीची वाक्य सेमच आहेत. दोघांनाही सहाय्यकारी क्रियापद लागत नाही. फक्त साध्यामध्ये काय येतं? दररोज वगैरे क्रिया येत नाही आणि रीतीमध्ये आपण दररोज, रोज, प्रत्येक दिवशी हे शब्द वापरतो, त्याच्यावरून आपल्याला रीत आहे ती समजते. आणि हे जे आहे सगळी उदाहरण, एकच उदाहरण देऊन मी हे सगळ्या काळांमध्ये मुद्दाम फिरवलेलं आहे. वेगळे वेगळे उदाहरणं घेतली असती तर तुमच्या चटकन तेवढं लक्षात आलं नसतं, म्हणून एकच उदाहरण घेऊन आणि हे वाक्य जी आहे ती सगळी तुम्हाला मी शिकवलेली आहे. काळ म्हणजे काय? काळाचे तीन प्रकार आहे आणि त्यांचे परत चार प्रकार आहेत.
प्रत्येकाचे साधा, अपूर्ण, अपूर्णाला चालू पण म्हणतात, पूर्ण आणि शेवटी रीती. आणि त्यांची ही चार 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 उदाहरणं देऊन तुम्हाला मी हे समजावले आहे. ते माझ्या मते तुम्हाला नीट समजलं असेल आणि जर समजलं असेल तर नक्की अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी मला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.